लीड कोल्हे साहेबांना दिलं होतं पवार साहेब, त्याच्यात तीनपट लीड द्यायची जबाबदारी आज काँग्रेस, shivsena आणि राष्ट्रवादी पक्षाची आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या कांद्यासाठी निर्यात बंदी केली त्यावेळेला रस्त्यावर कोण उतरलं होतं? shivsena, Rashtrawadi Congress, अमोल_कोल्हे साहेब, सत्यशील दादा, काँग्रेस, आपण सगळे उतरलो होतो. कुठं होती ती मंडळी? आज काही मंडळी सांगतात विकासाकरता आम्ही हे केलं ते केलं. आजपर्यंत तुम्हीच होता ना, आता कुणाचा विकास करायचा आहे? तुमचा तर झाला, जनतेचा काय विकास करता? साहेब, आदरणीय अजितदादा पवारांनी सांगितलं की 1000 कोटीचा जिल्हा नियोजनला निधी आणला. या तालुक्यातला कांदा, या जिल्ह्यातला कांदा, माझं मत असं आहे किंवा माझं गणित असं आहे, पुणे जिल्ह्यामध्ये निर्यात बंदीमुळे शेतकऱ्याचं जितकं नुकसान झालंय ते नुकसान कमीत कमी ते 10 ते 15 हजार कोटीपेक्षा जास्त नुकसान आहे. तुमचे 1000 कोटी म्हणजे दर्या में खसखस आहे. शिवसैनिकांना एक ध्यानात ठेवा, आपलं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणी केलं असेल तर या मोदी सरकारने आणि भाजपने केलंय. आपल्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम भाजपच्या सरकारने केलंय. ही लढाई केवळ अमोल_कोल्ह्यांची नाही, पवार साहेबांची नाही, उद्धव साहेबांची नाही, आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. दुधाची काय परिस्थिती, कांद्याची काय परिस्थिती, द्राक्षाची काय परिस्थिती, शेतकऱ्यांच्या शेतमालाची काय परिस्थिती आहे.